श्रावणी बाळा, तुझ्या बापूला माफ कर म्हणत स्वतःला संपवलं. शिक्षकाची शेवटची फेसबुक पोस्ट व्हायरल. बीडमध्ये गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या गुन्हेगारीची मालिका अजूनही थांबायचं नाव घेत नाहीये. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर संपूर्ण वातावरण ढवळून निघालं. त्यानंतर अनेक अशी प्रकरणं समोर आली ज्यामध्ये गुन्हेगारांचं क्रूर रूप समोर आलेलं दिसलं होतं. त्यानंतर आता पुन्हा एका घटनेनं बीड हादरलंय. एका शिक्षकानं बँकेच्या बाहेर फाशी घेऊन स्वतःला संपवलं. तसेच टोकाचा निर्णय घेण्याआधी गंभीर आरोप करत एक फेसबुक पोस्टही टाकली. श्रावणी बाळा, तुझ्या बापूला शक्य झालंच तर माफ कर. मी माफी मागायच्या पण लायकीचा नाही. बाळा, तुझ्या बाबतीत मी स्वप्न पाहिली होती, पण त्या स्वप्नांना स्वप्नातच ग्रहण लागले. काय करू? माझ्या मनात कधी स्वार्थ आलाच नाही. कधी मी कुणाला दोन रुपयाला फसवलं नाही किंवा कुणाचं कर्ज पण घेतलं नाही. श्रावणी बाळा, शक्य झालंच तर कर एकदा तुझ्या बापूला माफ, कारण मी तुला एकट्याला सोडून जात आहे. तुला अजून काही कळत नाही. तुझं वयच आहे किती? तीन वर्ष. तुला काय कळणार? ज्यांना कळायला पाहिजे त्यांना बापू कधी कळला नाही. बाळा, बापूंनी कधी कुणाचं नुकसान केलं नाही. सर्वांसोबत चांगला वागला. पण या नालायक राक्षस लोकांनी माझा अंधारातून खूप छळ लावलाय. विक्रम बाबूराव मुंडे, विजय विक्रम मुंडे, अतुल विक्रम मुंडे आणि त्यांचे कार्यकर्ते उमेश रमेश मुंडे, गोविंद नवनाथ आव्हाड, ज्ञानेश्वर रजेभाऊ मुरकुटे या सर्वांनी माझा खूप छळ लावलाय. मला हे हाल हाल करून मारणार आहेत. मला मारण्याचं कारण म्हणजे मी फक्त विचारलं होतं की तुम्ही तुमच्या शाळेवर गेली अठरा वर्ष झालं मी काम करतोय, अजून मला पगार नाही, आता पुढे काय करायचं? त्यावर विक्रम बप्पा म्हणाले, तू फाशी घे म्हणजे तू मोकळा हो आणि मी पण तुझ्या जागेवर कर्मचारी भरायला मोकळा. एकूण माझ्या पायाखालची जमीनच सरकली आणि तिथून पुढे या लोकांनी मला त्रास देण्यास सुरुवात केली. श्रावणी बाळा, हे सर्व राक्षस आहेत. या राक्षसांमुळेच मी तुझ्यापासून दूर जातोय. तुला एकदा पाहण्याची माझी खूप इच्छा होती, पण मी एक दळभद्री बाप तुझ्या वाट्याला आलो. मी काय करू? माझ्यापाशी कोणता पर्याय या लोकांनी ठेवला नाही. बाळा, डोळ्यातलं नाव पाणी थांबत नाही, पण त्याग केल्याशिवाय पर्याय नाही. श्रावणी, मला माफ कर. माफी मागण्याच्या पण मी लायकीचा नाही, तरी पण शक्य झालं जेव्हा तुला कळेल तेव्हा माफ कर. आता मी थांबतो, खूप त्रास होतोय मला. विक्रम बाबूराव मुंडे, विजयकांत विक्रम मुंडे, अतुल विक्रम मुंडे, उमेश रमेश मुंडे, ज्ञानेश्वर राजेभाऊ मुरकुटे, गोविंद अमोल आव्हाड, नवनाथ आव्हाड हे सर्व माझ्या आत्महत्येला कारणीभूत आहेत, कारण त्यांनी मला खूप त्रास दिलाय. यांच्यामुळेच मी माझं जीवन संपवत आहे. आतापर्यंत मी कुणाच्या भावना दुखावल्या असतील तर मोठ्या मनाने माफ करावं.